नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. चैत्री नवरात्र सुरू आहे आणि आज आहे नववा दिवस नवरात्रीचा आणि आज रामनवमीसुद्धा आहे, भगवान प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस. तर चैत्री नवरात्र निमित्त आम्ही आमच्या कुलस्वामिनी जोगेश्वरी मातेच्या मंदिरात आलेलो आहोत. यापूर्वीही बऱ्याचदा ह्या मंदिराचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि आता तर आम्ही खूप वेळा म्हणजे जेव्हा पण सण असेल त्यावेळेस आमच्या कुलस्वामिनीच्या दर्शनाला येऊ शकतो असा योग आहे. म्हणून बघा कुलस्वामिनीचं आमचं मंदिर जे आहे मागच्या बाजूला आहे. सूर्य डोळ्यांवर येतोय म्हणून कदाचित दिसलं की नाही माहिती नाही. तर नेहमीप्रमाणे आमच्या कुलस्वामिनीला जाताना पाच दगडं असतात, ते घ्यायचे असतात. तर दगडं घेऊन झाले. समोरची बाजू मंदिराची दाखवते. स्वामिनी जोगेश्वरी माता की जय. तर बघा नारळ इथं उगून आलेला आहे की लावलेला आहे माहिती नाही, पण छान झालेला आहे. झेंडूचं सुद्धा छोटंसं रोपटं आलेलं आहे. मला वाटतं इथं फुलं असेल एका झेंडूचं, तर त्याचं ते रोपटं झालेलं असावं. नारळाचं झाड तर खूपच छान आलेलं आहे. जेव्हा मोठं होईल तेव्हा खूप छान वाटेल. इकडच्या साईडला काही नाही आहे.
ये उतरून रोड जाणार.
तर आल्या आल्याच साफसफाई चालू झालेली आहे.
दोन्ही माळ काढून घे, माळ तिकडे ठेव.
माळ आहे का आणलेली मग फुलहार?
नाही आणलेलं आहे, काही नाही आणलं आपण.
तर मागे बघा असं सरस्वतीची प्रे प्रेम नाही म्हणता येणार, काय म्हणता येईल हिला, पोस्टर बनवून आणलेला आहे. आणि ही आमची आई कुलस्वामिनी जोगेश्वरी देवी. तर आता साफसफाई वगैरे करून घेतो, दिवाबत्ती करतो, aarti आणि मग दर्शन घेऊन घरी जाणार आहोत.
मंदिराचं कवाड उघडलं तर मध्ये खूप सारा सामान जो होता तो अस्ताव्यस्त पडलेला होता. देवीच्या ठिकाणी ओटी भरलेली सुद्धा मुंग्या वगैरे झालेल्या होत्या. मग ते जरा साफसफाई करून घेतली आणि ज्या ठिकाणी खाली बसण्याची म्हणजे पूजा करायला आपण बसतो त्या ठिकाणी सुद्धा तांदूळ, गहू हे इकडे तिकडे असे पसरलेले होते. तर ते सगळं एका पुठ्ठ्यामध्ये भरून घेतलं आणि पक्ष्यांना बाहेर म्हटलं टाकून देऊया, जेणेकरून पक्षीसुद्धा खातील आणि वाया ते जाणार नाही. तर सर्व व्यवस्थित साफसफाई करून घेतली.
माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र
तुंड त्रिनयना,
दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दमी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही. साही विवाद परिता पडलो प्रवाही, हेतु भक्ता लागी पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो
दैत्यासुरमर्दिनी,
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजगाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. जोगेश्वरी माता की
जय. कर्पूर गौरम करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे
भवं भवामी सवितं नमामि.
भवं भवामी
सवितं नमामि.
मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके.
अक्षय तृतीया म्हणजेच खानदेशातील आखाजी. आखाजीच्या दिवशी खानदेशात पितरांच्या नावाने घागर पूजली जाते आणि या घागर पूजण्यासाठी धाणे लागतात. धाणे म्हणजे काय, तर गहू, ज्वारी असे धान्य मातीत आपण लावायचेत आणि त्यांचे जे अंकुरित झालेलं बियाणं असतं, म्हणजे अंकुरित झालेले हिरवे पातं असतात, तर त्याला धाणे म्हणतात. पूर्वीच्या काळी आम्ही मुली हे डोक्यालासुद्धा लावायचो आणि डोक्याला लावून छान मिरवायचो, शंकर घ्यायला जायचो. गौराई जी असते तिचा नवरा शंकर, तर नंदीच्या रूपात तो कुंभाराकडे मिळायचा. आता गावातसुद्धा ही परंपरा बंद झाली आणि तो जो आधीचा उत्साह होता तो सुद्धा आता कुठेतरी मावळत चालला आहे असं म्हणावं लागेल. पण काही ज्या वस्तू आहेत त्या आपण पाळल्या पाहिजेत. तर धाणे लागतात, तर ते धाणे जे आहे मी इथं कुंड्यांमध्ये टाकत होती, जेणेकरून ते चांगल्या पद्धतीने उगून यावेत आणि जर छान उगून आलेत तर आपल्यालासुद्धा आनंद होतो. अक्षय तृतीयेचा ब्लॉगसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेल की आमच्याकडे घागर कशा पद्धतीनं पूजली जाते, घागर कशी भरतात आणि पुरणपोळीचा स्वयंपाक त्या दिवशी सगळ्यांकडेच असतो. खानदेशातील जो सण असतो हा अक्षय तृतीया हा पितरांचा सण जरी म्हटला गेला तरी माहेरवाशिणींसाठी हा सण म्हणजे आनंदाची पर्वणी असतो. पूर्वीच्या काळी ज्या मुली असायच्या, ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं असायचं, तर त्या अक्षय तृतीयेच्या निमित्ताने पंधरा दिवस आपल्या माहेरी जायच्यात आणि मनसोक्त राहायच्यात, झोके खेळायच्या, टिपऱ्या खेळायच्यात आणि सगळ्या मुली मिळून ह्या एकमेकांशी गप्पा गोष्टी करायच्यात, आपल्या सासरच्या गोष्टी सांगायच्यात. आता माहेर हे डिजिटल यंत्रणेमुळे खूप जवळ आलेलं आहे, दूर जरी राहत असलो तरी. म्हणून त्या पद्धतीचा आनंद जो आहे तो आता कमी झालेला आहे, कारण आता भेटणं बोलणं हे खूप पटकन होत असतं. असो, बदल हा आपल्याला स्वीकारावाच लागतो आणि बदलणे हा संसाराचा नियमच आहे.